रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला अत्यंत दुर्दैवी घटना सोग्रस फाटा या ठिकाणी घडली आहे. चांदवड तालुक्यातील मालसाने शिवारात सोग्रस फाट्याजवळ शाळेतून घरी परतणाऱ्या विद्यार्थ्यांना शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास रस्ता ओलांडताना भरधाव वेगाने जाणाऱ्या मालवाहू टेम्पोने धडक देत उडवल्याने झालेल्या भीषण अपघातात एक शाळकरी विद्यार्थी ठार तर 11 विद्यार्थी जखमी झाल्याची घटना घडली आहे. मृतांमध्ये भुत्याने तालुका चांदवड येथील 10वीचा विद्यार्थी अक्षय रमेश महाले याचा समावेश आहे. जखमींना चांदवडसह पिंपळगाव बसवंत रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केल्याने कोंडी झाली होती. मालसाणे व भुत्याने गावातील विद्यार्थी सोग्रस येथील एका विद्यालयात शिक्षण घेत आहेत. शुक्रवारी 12 ते 14 विद्यार्थ्यांचा घोळका महामार्गाने पायी घराकडे परतत असताना सोग्रस फाट्याजवळ चांदवडकडे जाणारे टेम्पो वाहन क्रमांक MH 15 HH 3559 यावरील चालकाचा ताबा सुटून वाहनाने विद्यार्थ्यांना धडक देत उडवले. काही विद्यार्थी बाजूला फेकले गेले तर काही गाडीखाली आले. वाहन चालक मद्यधुंद असल्याचे प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच मंत्री दादा भुसे, आमदार राहुल आहेर, आमदार दिलीप बनकर यांनी जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन सर्व मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Baswant NH3 Digital, Chandwad.